नमस्कार मित्रांनो, सकाळ झाली, आंघोळ वगैरे झाली आपली, फ्रेश झालो आपण. घरी नाश्ता करू. शेजारी मटणाचं दुकान वगैरे आहे, तिथून मटण चिकन वगैरे घेऊन येऊ. नंतर मग पुढचं काय बनवायचं नाही बनवायचं बघू. आपले बाकीचे मित्र गेलेत वरती मंदिरात, वरती डोंगरावर मंदिर आहे तिकडे गेलेत. तुम्ही देवीचं मंदिर बघू शकता कुठे आहे ते, दाखवतो तुम्हाला. बघा कुठे आहे मंदिर, डोंगरावर एकदम वरती पवनचक्क्या आहेत तिथे बघू शकता तुम्ही, पवनचक्क्या दिसतात. मंदिर वरती इथे मंदिर आहे. आपले बाकीचे मित्र वगैरे जाऊन आले, आपण झोपलो होतो. पवनचक्क्या बघू आता आपण मटण चिकन घेऊन आणणार बनवण्यासाठी. शेजारीच आपल्या मटणाचं दुकान आहे, आपण जाऊ तिथे.
आपण जाळी कशी माहिती आहे का?
सुजा चाललाय पाणी आणायला. नाश्ता आलाय, नाश्ता करून घेऊ आपण. बांट्या बापा बांट्या, अरे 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 अरे, लाजला लाजला पोरगा लाजला.
भिंगरवाडीचा का?
नाही इथला आपला कोण ज्याचा. हा त्यांनी मेन्शन केलाय.
हे आता नदी जात
नंतर जाऊन छाता वगैरे फिरायला जाऊ नंतर. चल नाश्ता करून घेऊ आपण, नंतर भेटू.
अजून लागतील का मग? तुला सांगायचं
इतकं जार आणलं काय म्हणते तर अजून लागतील का म्हणते, ऐकत नाही काय नाही.
बोल ना. हॅलो, ते पडलेलं नवीन रात्री हे काय नवीन
इकडे मटण आहे, इकडे चिकन होतं. मामा मुंडीत वाटतो बघा कसं.
आपण मग घेतलं चिकन मटन. शिजू, बघू आपण जाऊ काय काय करायचं काय नाही. फुलाचं काम करायला घेतलं इथे, बांधा घेतलं नाही तो पण घरी. कुठं काय चालला?
नाही.
मग?
बहुरूपी कपडे घालून.
हा.
राय रे नाही, इन्स्पेक्टर पांडे त्यांनी.
हा हा. म्हशी बघ कशा बांधल्यात.
साहेब आले, आमचे व्हिडिओ बनवायचा आणि आम्हाला दक्षिणा द्या ना.
हा.
हो जय से 500 कमी करून 200-300 देऊन टाका साहेबाला. घालाय की शेतात.
किचन काय, किचन काय नाही साहेब.
कोंबड्या पैसे खात ना तुमच्याकडचे.
हा.
नाही.
घेतलं खाणार.
चिकन घातलंय. हा.
जय साहेब आले. से 500 कमी करून 200-300 देऊन टाका. चला काकू चला, लग्नाला चला, लग्नाच्या आव्हान बेन बजा कुत्ते का कला पोर बांधा खामाला एकीच्या 100 तिघींचे पुसान जेवायला बसा. काल पाहुणे आलते म्हणतो मला वय बघून माघारी गेले. मिशाच्या खालना माणसं कसं काय पुळवली. काल सासऱ्याच्या बापाचा बड्डे हंगणदारी जेवायला पल्ले बारीक केलं. शेंबड्याचे कडे बेकड्याचे वडे थुका लावून चपात्या गोचड्या चटणी राखेल टाकून पुढे पेनाराला सापसडे ना पेनाराला हातकडे अर्धी पिऊन गर्दी करायला कसं काय येत नाही तुम्हाला. माणसं दिवसा मोर्चे काढता, तुम्ही कुत्रे घेऊन काढा. धरला पकडायचा फोन करा तुम्ही, मार खायला मी पळून जायला. द्या से 500 कमी करून 200-300 देऊन टाका साहेबाला. तुम्हाला पोरगी भेटले वारा गुणाचे 14 कानाचे कुंभरा जाती प्युअर खात्रीचे डांबरासारखी कलरचे नांदीची बोली नाही. जिलबी खाऊन जिलबी शिक्षण झाले. हा.
घे 200.
1000 द्या. 1000.
किती शून्य असतात?
आवाज लगेच शून्य.
1000 पहिले.
घेतोयस का जाऊ, मला टाइम नाही. घे मुकाट्याने. नाही, हे बरोबर आहे.
जय नवरदेव.
नाही नाही, ठीक आहे, चल.
नवरदेव आहे, नवरदेव.
नवरदेव नाही.
तीन पोराचा बाप आहे.
ठीक आहे, बघा बघा पुढचं घर आता.
पुढचं घर बंद पडत.
चालू आहे, चालू आहे, चालू आहे.
नाही नाही, चालू आहे.
चालू आहे घर, चालू आहे.
आता गाव झालंय.
नाही, एकच घरातलं काय.
हा.
सगळा लिहायला पैसे नव्हता आयुष्यात.
ठीक आहे, वापस करते.
आपलं चिकन झालेलं आहे, मॅरिनेट करून ठेवलं आपण. तिकडे आग पण पेटलेली आहे. आपली जाळी काय आली ना अजून, जाळीवाली जाळी आणायला गेले. जाळी आली का आपण तंदुरी बनवायला घेऊ. बाजूला आवाज येतो आपला, तमाशा चालू आहे. थोडं जाऊ आपण तमाशा तिकडे. इकडचं आपलं उरकलं का तिकडे जाऊ आपण. त्यांच्या जाळीची काय वाट नाही बघितली आपण, जाळी येईल तर येईल. हो आचारी होईल का ना लवकर?
कच्ची नाही ठेवायची ना आपली.
आचारी मस्त बटर लावून अगदी तंदुरी बनवत आहे. मयूर भाऊ आपले लेग पीस घेऊन आलेले आहे, बघू दाखवा लेग पीस.
एक नंबर.
आमचा मायऱ्या बा कसा एक एक लेग पीस खातोय.
आता माहेर लागणार लागणार आहे, आम्हाला एक पीस दिला नाही.
रातच्या पालखीचं नाही पाठवलंस तू.
अरे रखले जरी. आम्ही चाललो आता नदीवर आंघोळीला. खूप ऊन झाले, गरम झाले खूप, जरा गार होऊन येऊया. आपला मित्र आपल्याला घेऊन चालला त्यांच्या नदीवर. चला जाऊया नदीवर, ते पोहण्याचा आनंद घेऊ, थोडं गार होऊ, नंतर मग बघू जत्रेला फिरायला जाऊ. जत्रेमध्ये काय काय नाही कसं काय बघू. आम्ही आज नदीवर आंघोळीला, भरपूर पाणी नदीला, बघू शकतो तुम्ही.
आपण पोहू आपण नदीत, थोडं गार होऊ, नंतर जाऊ जत्रा फिरायला.
त्यासाठी का बाटली बघा, गाडी असेल.
आपण आलोय सुजितच्या शेतावर, शेतावर बघायला.
गाडीमध्ये हे बाटली. आणि तिथं आम्हाला दिसलाय मॉल. आता मॉलला आम्ही करू कॉल.
आणि इथे दिसलाय आम्हाला मधमाशीचा पोळा.
हे मॉलच आहे ना?
इथे वरती इथे आहे. हे आलं नको, थांब.
अरे मायरे जे आल्या शपथ रे.
ए ना जमणार, ना जमणार, ना जमणार, ना
बघू शकता तुम्ही.
अरे मायरे त्याला त्यांना पिसलं होतं.
जमणार. पिसाळला की जमला कपला. डायरेक्ट झापी तोडलीस तर जमल.
डायरेक्ट वरती येऊन तोड विषय मायऱ्या.
डायरेक्ट झापी तोडलीस तर जमल, तसा नाही होणार आता.
अरे होईल की बरोबर, ओटो आला लागतो पहिले.
होईल, उठेल. उठला की सापला तुमचे.
लय बेकार चावल
उठला की सापला.
काय मायरे लगे सावर.
हो साहेब, उठवला ना, उठवला.
चावल 100%. विनय जा, विनय
विना जा विन्या.
चालू करत तो.
चल.
नाव फेकून द्या जुने.
हा विशाल पाटील आणि सुजित पाटील, सुजित पडवर.
काही नाही का खाली काय ते पहा का आणल्यावर त्या झाडाला
काय कशाला
तर बघूया VINAYAK PATIL आपला कालीम काढायला चढतो वरती.
जाऊ. सागाचा पान आणतो की.
डापी तोडली तर जमल,
आणतो आला त्याच्या
तोडायला काय नाही भेटणार, आता घरी जायला लागेल.
काय तो केलं
नाही बंटी नाही तिकडे पळालाय. सागाचा पाणी, ए सागाचा नको आणू विशाल. ए पिशवी आणलं थांब, सागाचा नको, सागाचा नको, ए नको विशाल, केली जाण वाटलं, सागाचा नको.
बाकी आता का
आता गमछा बांधलेला आहे आणि कालीम काढायला चढणार VINAYAK PATIL.
Direct पाणी बघडा
आता फक्त मजा बघा, त्याच्यात मत तर भेटणार नाही.
हलवली नाही का जमायला तरी खायला चालू केला.
अरे नाही, हलवत लागेल पहिला, त्याशिवाय नाही जमणार. गप.
हलवलं की खायला चालू करतो बाबा.
अरे रास काढलाय, जाय ना चढ तू.
बघा साहेब.
थांब थांब, तसं खाली येईल तो ना गॉगल तिथून राहिला.
ए गोगल आणा त्याला गाडीत ना.
तर बघा आमच्या आदिवासी वाडीतला VINAYAK PATIL आता चढणार आणि कालीम काढणार. चढला, आता त्याचा गमछा फोडणार.
विना आलो एकदा सगळा. अहो करताचा पाला के करताचा पाला साईडचा
ना ना देवा देवा यो आता याची कातडी काढणार VINAYAK PATIL, आता कातडी काढणार,
पाला पुर साईडचा. नाही नाही
गमछा आता फोडणार. आता आम्ही पळालेलो आहोत.
आज टाकला का
हे विचार गाडी लॉक कर.
विषय असा आहे का आपण खांदा
ते पण चावल्या चावल्या चावल्या.
नाही नाही जिद्द सोडायची नाही माका का कांद्याचा वास नाही आता.
ए थांब थांब,
कच्ची कांदा घालायला.
हे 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 पला पला पला.
आपण चाललो आता कुस्त्या बघायला.
हा,
कुस्त्या आहेत, बघूया.
ती खेळते फक्त इतकी शाळेत नाही खेळती, तालुका स्तरा जिल्हा स्तरापर्यंत गेले.
कुस्त्या बघू, नंतर मग आपण जत्रेत फिरायला जाऊ.
तिकडं आहेत वाचाल होती कुस्ती घ्या चांगली आल्या. ओ भागवत गावडे धारा पोरं दोन्ही हातात. रुद्र सुतार वाळा हात वरती कर. रुद्र शेखर सुतार यांचा चिरंजीव आहे. हनुमान सुतार हिंदराव सुतार यांचा नातू आणि हा सारंग सत्रे शिव हनुमान तालीम अशी कुस्ती लागते. छोट्यातली मोठी कुस्ती. कुस्ती आता जरा बारकाईने बघा. या बाजूला तिन्ही डावाची पकड घेतोय रुद्र आणि तिथं चोहडी चोहडी डावावरती रुद्र सुतार विजय झाला. बजरंग आकाराम भाऊती विजय घारगे यांचा पठ्ठा रुद्र सुतार विजय झाला. आणि गेल्या गेल्या डोगून हात लावण्याचा प्रयत्न होता आरदेवकराचा. वा, सोड बाळा, हे सोड बाळा. संपलेल्या कुस्तीमध्ये आरदेवचा छोटा पैलवान विजय झाला. ताबडतोब तयारी करून चला पैलवान, आरामात कपडे काढू नका.
वर्ष मैदान चालू
मैदान हे मर्यादित होणार आहे याची नोंद पैलवानांनी घ्यायची आहे. कमिटीची सुरुवातीलाच आपणाला सूचना आलेली आहे आणि कुस्ती जोडली की ताबडतोब तयारी करून यायचं आहे.
इंटरनेटवर
हे सगळं बारीक बारीक वेगळं आहे. हे बघ, यांची झाली बघ.
बाबा गँग
गावचा छोटा सुपुत्र पुजारी
कुठं जाऊ तुझं नेट मग नेट तुझं कुठं
आणि या बाजूला आता संपलेल्या कुस्तीमध्ये विराट माने विजयी झाला.
बघ ना, आपली गोष्टी
गावडे येरफळे
मयुरेश चल चल चल. वाजे
आप्पा गावडेंचा चिरंजीव का पुतण्या.
काय नेरे काला ढीटे, काला काला ढीटे बघ.
हे बाळा,
बंद कर, बंद बंद कर.
हे बाळा, चला चला, हे चला, तिथनं गर्दी कमी करा, चला.
आय काला झाला. आपला पहिलवान कुठं आहे?
काल्याने मारले.
नाना, नाना कुठे आहे?
भागवत गावडे, मैदानाची जरा शिस्त बिघडते. तुम्ही जरा थोडस मैदानामध्ये जेवढ्या कुस्त्या चालतील तेवढेच पंच ठेवा, बाकीची गर्दी मैदानामधनं कमी करा.
जाता का तुम्ही आतमध्ये? बुटं काढा आणि आतमध्ये जावा. कोण नाही काय बोलायला. जा अंदर जाओ पाटील.
अरे नाही.
जा, मैं जाऊँ, मैं जाता हूँ. बुटं काढा लागतील, बुटं काढा लागतील. हा, चप्पल नाही आतमध्ये.
कॅन्सल. Cancel cancel.
लय कात्रा निघली मात्र.
चला चला, एक तुम्ही वसत इथंच उभं राहता, तुम्ही जावा ना, पोरं आले जावा ना आत घेऊन पोरं तुम्ही. चॉकलेटी लांग परिधारण केलेला तो हिंद केसरी आखाडा सैदापूरचा आणि गुलाबी लांग परिधारण केलेला पांढरं उजव्या पायात पांढरं निशाप परिधारण केलेला ऋषी गायकवाड. समोरून दस्ती वडली होती, तिथं छडीटांग लावण्याचा प्रयत्न ऋषीचा, पण तो सैदापूरचा छोटा पैलवान तयारीचा आहे.
हो, मार पलटी मार.
तशीच मध्यभागी घ्या कुस्ती. हे शिवराज बाळा, तुझा जोडीदार आलाय का? चला आतमध्ये. अजून एक वस्ताद पाठवा, तीन तीन कुस्त्या चालू आहे आणि छोट्या गटातील कुस्त्या संपवून घ्या. आता छोट्या गटातील कुस्त्या बंद होणार आहे. 200 रुपये, 200 रुपयाचे पैलवान आखाड्यावरती फिरतायत, 200 रुपये. जालिंदर पाटील आणि एक वस्ताद पाठवा ना आखाड्यावरती. श्रीराम पाटील सोनवणे यांचंही आगमन आहे कुस्ती मैदानाच्या वतीने, त्यांचं इथं सहर्ष स्वागत आहे.
दामला.
झाले ना तुमची बाळा?
खरं माती आहे ना.
काकडे रोज खेळतो वाटतं कुस्ती.
या बाजूला कलेजन बांधतोय तो ऋषी गायकवाड. 200 रुपयाचे पैलवान आखाड्यावरती फिरतायत, 200 रुपये. त्या बाजूला खेमी डावाची पकड घेतोय शिवराज चव्हाण. अशी मैदानाला जर आता शिस्त होत्या, जेवढ्या कुस्ती असतील तेवढेच पण आखाड्यावरती थांबा, बाकीची गर्दी मैदानामध्ये करू नका.
नाही, एक खिलाडी
कमिटीला आपलं सहकार्य पाहिजे. सगळ्याच्या सहकार्यात हे मैदान चांगल्या पद्धतीने पार पडणार आहे.
जीप कसा फिरतो बघ. 200 वाला घाबरू नको.
अरे
गरीबाघरचं पोरग खालून वरती आला तर ऋषी गायकवाड, चटणी भाकरीचा पैलवान गरीबाघरचा, परंतु जोड तोडीत चाललेला.
काल मग झालीत नाही काय दोघांची?
त्यांची
ते पाय
समोरून जोहरी जोहरी बांधतोय ऋषी गायकवाड. टाईट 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 पाहिजे अशा वेळेला.
गेला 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 गेला
मारला
त्यातून बसतोय तो
गेला गेला.
बसला मारले
हा गेला नाही.
सैदापूरचा पैलवान.
त्याचा हात त्यांनी अडला.
त्याचा हाता
हात हात हात. अरे हात तुटत.
नाही. उलट आता उलट याच्यावर येईल बघ बारी.
कुस्ती म्हणजे कुस्तीच आहे.
हा तो फिरला तर याच्या गेम झाली फिरला फिरला.
फिरल फिरल तो फिरणार.
मारली.
आणि जोहरी जोहरी डावावरती ऋषी गायकवाड चटणी भाकरीचा पैलवान विजय झाला.
पूर्ण पाट्या केली.
टाळी वाजवा की गरीबाच्या पोरासाठी जरा.
मस्त आहे दोनशे यांची.
आणि त्या बाजूला लाखना डावावर ची पकड घेतली होती शिवराज चव्हाणनं.
आता दुसरी लाईन मध्ये लगेच.
काय लय जीपे ते स्वरूप आहे का जीपे?
आणि छोट्यातली मोठी कुस्ती आखाड्यावरती
स्वरूप आहे का?
नाही सुट्ट्या नाही.
लागते.
कुठं नाही का?
आयुष पाटील बाळा हात वरती कर.
गेला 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 त्याला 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 गेला.
गाव त्याचं नाटोच्या प्रवीण पाटील यांचा तो चिरंजीव आहे. आणि हा संग्राम देसाई बुद्धी
नाही
हे समोर तुटेल का?
संग्राम नाही, तो रणसंग्राम आहे.
तो मारतो.
अशी कुस्ती लागते. त्याचे वडील त्या बाजूने शूटिंग करतायत. स्वतःच्या घरात चालेल तरी स्वतःच्या एकुलता एक पैलवान आहे तो.
इथे आला जाऊ.
यांनी ते सुद्धा मैदान 13 तारखेला आयोजित केलेलं आहे. कुस्ती चालू झाली. हर्षल जाधव काळी लांग परिधान केलेला आणि चॉकलेटी लांग परिधान केलेला तो गणेश देसाई बिब्बीचा. विजय पाटील नाटोशीवाळा हात वरती कर. आणि रुद्र सकपाळ सैदापूर हिंद केसरी आखाडा सैदापूर. इनाम रुपये 500 रुपये इनामाची कुस्ती लागते.
आणि या बाजूला सुंदर कुस्ती करून एका चांगल्या पैलवानावरती चांगल्याने विजय मिळवला. गरीबा घरचा पैलवान विजय झाला. नामदेव मळावडे, कृष्णात मळावडे यांचा चिरंजीव विजय झाला. बजरंगा कडा भावकीचा विजय, घाडग्यांचा पठ्ठा विजय झाला. 500च्या वर काय 80 20 ठेवणार आहे का?
या कुस्ती मैदानाची शान, ज्याने थोड्याच कालावधीमध्ये हे कुस्ती मैदान आयोजित केल्यानंतर योगदान दिलं, असे आमचे देणगीदार भागवत मारुती गावडे, हनुमंत आनंदा लुगडे, अशोक विठ्ठल पाटील, अमोल शंकर मुगदूम, लक्ष्मण यशवंत काशीनाथ पाटील, मोहन रघुनाथ पाटील, सावळाराम विठ्ठल पुजारी, नथुराम जगन्नाथ कांबळे, पंढरीनाथ यशवंत पाटील, काशीनाथ ज्ञानू चव्हाण, शंकर खशाबा पाटील, पंढरीनाथ बंडू गावडे यांनी कैलासवासी मारुती पांडुरंग गावडे यांचे स्मरणार्थ, कृष्णात शामराव पाटील यांनी कैलासवासी शामराव रामचंद्र पाटील यांच्या स्मरणार्थ, उत्तम बाळू पडवळ यांनी आपली आई अनुसया बाळू पडवळ यांच्या स्मरणार्थ, संदीप किसन पडवळ विक्रम क्लास यांनी आपले आजोबा कैलासवासी तुकाराम कुशाबा पडवळ यांच्या स्मरणार्थ, सनी तानाजी कोळी यांनी आपले वडील तानाजी कोळी यांच्या स्मरणार्थ, भरत सीताराम पडवळ यांनी कैलासवासी आनंदा मारुती पडवळ यांच्या स्मरणार्थ, गोविंद हरिबा पाटील कैलासवासी हरिबा गोविंदा पाटील यांच्या स्मरणार्थ, संजय महादेव पडवळ कैलासवासी महादेव हरी पडवळ, कैलासवासी मथुरा महादेव पडवळ यांच्या स्मरणार्थ, श्री हनुमंत वसंत पाटील कैलासवासी उत्तम किसन पाटील यांच्या स्मरणार्थ, श्री आप्पासो निवृत्ती गावडे यांनी कैलासवासी जयश्री गणपती.
किती कुस्त्या गेला? माझी व्हिडिओ
ठीक आहे बा, सगळे दिसले असते. गर्दी खूप आहे बघायला गेलं तर. लहान मुलांचं आणि पोरींचं, बायकांचं साहित्य जास्त असतं जत्रेमध्ये तसं बघायला गेलं तर.
तुम्ही बघू शकता, सगळे झोपलेत. आपण माझं झोपू, सकाळ लवकर जायचं आहे घरच्या वाटेला. व्हिडिओ कशी वाटली नक्की सांगा. ऑर्केस्ट्रा जायचं राहून गेलं आपलं, ऑर्केस्ट्रा झालं भांडणं, त्यामुळे ऑर्केस्ट्राला काय जाता आलं नाही आपल्याला. बाकी सगळं फिरलो आपण. चला भेटू पुन्हा एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय शंभूराजे.
नकली कलंबोलीकर.
मित्रांनो, आता आपले साहेब VINAYAK PATIL ब्लॉगर ड्राईव्ह करतात बोगद्यामध्ये आणि त्यांच्या डुप्लिकेट गाववाले मयूर मस्त पाठी बसलेत मच्छर खात. तर तुम्ही याला कमेंट करा आणि याला इंस्टावर डिसलाईक करा आणि अनफॉलो करा. गावाचं नाव खराब केलंय.